नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. लाजरी फाऊंडेशनच्या माध्यमातून कॅन्सरमुक्त भारत करण्याचा निर्धार, सर्वतोपरी मदत करणार खासदार धैर्यशील माने. जयसिंगपूर येथील ला लाजरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून तीन जानेवारी माता सावित्रीबाई फुले यांची जयंती असून ते बारा जानेवारी राजमाता जिजाऊ जयंतीपर्यंत शिरोळ तालुक्यातून कॅन्सर जनजागृतीचे अभियान राबवले. या लाजरी फाउंडेशनच्या परिवर्तन अभियानाची सांगता राजमाता जिजाऊ जयंतीने करण्यात आली. या दहा दिवसांच्या अभियानात शिरोळ तालुक्यामध्ये चार हजार दोनशे नागरिकांनी भेट नागरिकांची भेट घेतली. कॅन्सरपासून आपण कसे बचाव करू शकतो, तसेच इतर आजाराला सुद्धा आपण कसे थांबवू शकतो, हे सर्व लाजरी फाउंडेशनच्या माध्यमातून सांगण्यात आले. अशा या परिवर्तन अभियानांचा अनुभव सांगत असताना डॉक्टर अतिक पटेल फाउंडेशनचे मोलाचे सहकार्य मिळाले व तालुक्यातील कॅन्सर परिस्थिती खूप बिकट आहे, असे नितीन गोसावी अध्यक्ष आपल्या प्रास्ताविकात म्हणाले. सौ राधिका सावंत या देखील कॅन्सरमुक्त भारत बनवण्याचे एक फक्त स्वप्न बघून चालणार नाही, तर याकरिता जमिनीवर उतरून तळागाळातील जनतेची आरोग्याविषयी चौकशी केली पाहिजे, हे सांगत असताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर महामानवांच्या जयंती डोक्यावर घेऊन साजरे न करता त्या सर्व महामानवांचे जीवनचरित्र वाचून डोक्याने जयंती साजरी केली पाहिजे. तर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने यांनी सुद्धा लाजरी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले आणि आज अशा अभियानांची महाराष्ट्रभर गरज आहे असे बोलून आम्ही लाजरी फाउंडेशनच्या अशा कार्यास सहकार्य करण्यास तयार आहे असे आश्वासन दिले. सायबर कॉलेजचे समाजकार्य विभाग प्रमुख डॉक्टर दीपक भोसले सर अध्यक्ष म्हणून लाभले. त्यांनी सदर कामाचे कौतुक केले. या कार्यक्रमात संशयित रुग्णांची तपासणी डॉक्टर विकास गोसावी, कॅन्सर हॉस्पिटल मिरज आणि डॉक्टर सतीश कोल्हा सतीश पाटील कोल्हापूर यांनी केले व बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर अतिक पटेल, डॉक्टर सज्जन गोसावी, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती सासने, मेघा खामकर, जयश्रीताई पाटील, त्याचबरोबर लाजरी फाउंडेशनचे पदाधिकारी स्मिता सम्यक, उपाध्यक्ष अभिजित नांद्रेकर व ज्ञानगंगा हायस्कूलचे व गर्ल्स हायस्कूलचे विद्यार्थी व महिला व पुरुष उपस्थित होते.